हा नमस्कार सर, हवामान आणि परिसर या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून बोलतो सर. तर हवामान खात्यानं पुढील 4 ते 5 दिवसात म्हणजेच 10 फेब्रुवारी पासून अवकाळी पावसाची शक्यता सांगितली. आपलं मत त्याच्यावर काय सर?
सर निश्चितच मी पण सुद्धा याची पूर्वकल्पना शेतकरी बांधवांना आपल्या श्रीराम प्राणप्रतिष्ठेच्या वेळेस दिली होती की राज्यामध्ये 13 तारखेपासून ते 14 तारखेपर्यंत वातावरण बिघडेल आणि याच्यामध्ये 1-2 दिवसाचा फरक पडू शकतो. आणि आता मी 2 तारखेला सुद्धा मेसेज दिलाय, आज सुद्धा लाईव्ह घेतलाय, त्यामध्ये सविस्तर सांगितले की 10 तारखेपासून ते 12-13 तारखेपर्यंत काही जिल्ह्यांना अवकाळी पावसाचा फटका बसणार आहे. त्यामध्ये सर मोजके जिल्हे आहेत, सर्वत्र नाही हा पाऊस. त्यामध्ये पहिल्या पावसाच्या रडारवरती आहे नागपूर, नंतर गोंदिया, भंडारा परिसर, हिंगणघाट, वर्धा परिसर, चंद्रपूरला पण काही भागामध्ये हलका ते मध्यम होणारच आहे. अमरावतीच्या पण काही भागामध्ये, मालेगाव म्हणजे वाशिमचा जो भाग आहे तिथे पण काही हलक्या ठिकाणी पाऊस होऊ शकतो.
बरं सर, मराठवाड्यामध्ये हवामान कसं राहील?
तर उर्वरित महाराष्ट्र जो आहे, विदर्भ, मराठवाडा आणि दक्षिण महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्र, तर याच्या वेगवेगळ्या पद्धतीने याच्यामध्ये वातावरण असणार आहे.
हा
निश्चितच सर पूर्व विदर्भात पाऊस पडतोय म्हणल्यानंतर त्या आभाळाची लेअर, बाष्पयुक्त वारे हे महाराष्ट्राकडे उर्वरित भागामध्ये प्रस्थान करू शकतात.
सर, गारपीट आणि वादळी वाऱ्याची काही शक्यता आहे का?
शक्यता फक्त नागपूरसाठी आहे सर, फक्त नागपूर जे शहर परिसर आहे आणि बाउंड्री लगतचा जो भाग आहे सर एमपीच्या, नागपूर असेल, अमरावती असेल, विशेष म्हणजे गोंदिया आणि नागपूर यांच्या बाउंड्री लगतच्या भागामध्ये ही कंडिशन होऊ शकते.
हा, खूप छान मार्गदर्शन केलं सर, माहिती दिल्याबद्दल धन्यवाद सर.